नमस्कार, मी राजेंद्र गुरव आणि आपण पाहत आहात आपले आवडते यूट्यूब चॅनल Guravki. मित्रांनो, रडत कडत पण कसा काय होईना मंत्रिमंडळाने चा विस्तार झाला. विस्तार झाला म्हणजे अजून पोर्टफोलिओ भेटले नाहीत, पण मंत्र्यांनी आप कॅबिनेट मंत्री आणि राज्यमंत्रीची शपथ घेतली. मग ते हेच कॅबिनेट मंत्री काय असतं का किंवा राज्यमंत्री काय असतात किंवा त्याला स्टेट मिनिस्टर म्हणतात किंवा स्टेट मिनिस्टर विथ एक स्वतंत्र कारभारचा एक पोर्टफोलिओ असतो. तर हे काय असतं या याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. पहिल्यांदा म्हणजे एक मुख्यमंत्री असतो जो मुख्य म त्या राज्याचा मुख्य असतो, जो मन मंत्रिमंडळाचा मुख्य असतो. जर मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला किंवा मुख्यमंत्र्यांना काही झालं आणि मुख्यमंत्री त्याच्या पदावरून पायउतार झाला तर पूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त होतं. म्हणजे कुठल्याही राज्यामध्ये मुख्यमंत्री किंवा मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री हा महत्त्वाचा असतो. त्याच्याखाली येतं उपमुख्यमंत्री. उपमुख्यमंत्री ही संविधानिक पद नाही, हे फक्त एक ॲडजस्टमेंट केली असते. म्हणजे ज्याला मुख्यमंत्रीची हौस असते आणि नाराज होऊ नये म्हणून त्या त्या पक्षातले लोक काय करतात की एक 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 किंवा दोन दोन उपमुख्यमंत्री ठेवतात. म्हणजे जसं आपण म्हणतो दुधाची ताण ताका किंवा दहीची ताण ता ताकावरती, तर तो प्रकार आहे. त्याच्यानंतर येतं कॅबिनेट मंत्री. कॅबिनेट मंत्री म्हणजे कॅबिनेट मंत्रीला एक पोर्टफोलिओ असतो, त्याला एक वेगवेगळ्या वेगवेगळ्या विभागाचा पूर्ण चार्ज दिलेला असतो. म्हणजे अर्थमंत्री, त्याला महसूल खातं म्हणा, गृहमंत्री, पर्यावरण मंत्री किंवा अशा प्रत्येक विभागामधचा पोर्टफोलिओ त्या मंत्र्याला दिलेला असतो. जो तो तो इंडिपेंडन्सली त्याला तो चार्ज दिलेला असतो, त्याला कॅबिनेट मंत्री म्हणतात. कॅबिनेट मंत्री हा हा कॅबिनेटच्या मिटिंग अटेंड करू शकतो. मग कॅबिनेटच्या मिटिंगमध्ये अटेंड होतो तो आपला पो आप आपला जो विभागातले जे प्रश्न आहेत किंवा ज्या काही योजना राबवायच्या असतो कॅबिनेट मंत्री राबवतो. कुठलाही जर त्या एखाद्या विभागामध्ये कुठलाही आरोप आला असेल किंवा अजून काही गो गोष्ट घडली असेल तर त्याचा पूर्ण पूर्ण जबाबदार ज कॅबिनेट मंत्री is a responsible person for that section किंवा त्या डिपार्टमेंट. त्याच्यामुळे कॅबिनेट हे महत्त्वाचं पद असतं की त्याला स्वतंत्र अधिकार असतो की त्या विभागामध्ये म्हणजे जर एखादा दुग्ध विकास मंत्री असेल किंवा ॲग्रिकल्चर मिनिस्टर असेल तर त्याला तो त्याला ज्या वेगवेगळ्या योजना आखायच्या असतात, यो लो लोकांपर्यंत पोचवायच्या असतात, त्याच्यासाठी नियम करायचे असतात, ते नियम सगळे कॅबिनेट म कॅबिनेट मंत्री ठरवतो आणि तो तो जे ठरवून ते कॅबिनेट जी मीटिंग असते त्या कॅबिनेटमध्ये अप्रूव्ह करून, म्हणजे कॅबिनेटमध्ये डि कॅबिनेटच्या कॅबिनेटचे मंत्री असतात त्यांच्यामध्ये डिस्कस करतात आणि मग ते विधानसभेत आणि विधान परिषदेमध्ये ते ठेवले जातात डिस्कशनसाठी. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅबिनेट मंत्री हा खूप महत्त्वाचा असतो. पण ज्या लोकांना कॅबिनेट मंत्री मिळत नाही मग अशा लोकांना काय करायचं की तो नाराज होऊ नयेत किंवा पक्षातून निघून जा जातात किंवा कॅबिनेट मंत्र्याला थोडंसं असिस्टंट व्हावं म्हणून राज्यमंत्र्याची सोय केलेली असते. तर कॅबिनेट मंत्री हा एकच असतो, म्हणजे त्या विभागातला कॅबिनेट मंत्री हा एकच असतो. आपल्याकडे आत्ता बावीस जणांनी बा कॅब ॲज अ कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतलेली आहे. त्यामुळे प्रत्येक विभागात प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये की एक मुख्य कॅबिनेट मंत्री असतो, पण त्याला राज्यमंत्री दोन असू शकतात, एक किंवा दोनापेक्षा जास्त राज्यमंत्री असू शकतात, पण कॅबिनेट मंत्री एकच असतो. मग राज्यमंत्र्याचं काम काय तर ऑन the absence of किंवा टू हे टू हेल्प कॅबिनेट मंत्री हेल्प करायला किंवा कॅबिनेट मंत्री ॲब्सेंटमध्ये राज्यमंत्री त्या डिपार्टमेंटचा कारभार सांभाळतो आणि त्याला निर्णय घेण्याचे किंवा योजना राबवायच्या किंवा कॅबिनेटच्या कॅबिनेटची जी म सभा असते ती कॅबिनेटची सभा पण किंवा कॅबिनेटची मीटिंग पण अटेंड करण्याचा अधिकार राज्यमंत्र्याला नसतो. पण त्याचे जे हप्ते जे त्याला जे मिळतात, जे अलाउन्सेस असतात किंवा त्याच्या सो त्याची सेक्युरिटी असते, सोयी सुविधा असतात, ते राज्यमंत्र्याला कॅबिनेट मंत्र्याच्या आसपास मिळत असतात. त्याच्यामुळे त्याचा तोर असतो. म्हणजे मंत्री झाला तरी पण तो म्हणजे जरी कॅबिनेट मंत्री नाही झाला तर त्याचा तो एक मिनिस्टर म्हणून तोर असतो. त्याच्यानंतर असतो state minister with independent portfolio, म्हणजे राज्यमंत्री स्वतंत्र कारभार. राजेंद्र राज्यमंत्री स्वतंत्र कारभार तो मिनिस्टर काय असतो, तो स्टेट मिनिस्टरच असतो, म्हणजे राज्यच मंत्री राज्यमंत्री असतो, पण त्याला स्वतंत्र कारभार दिला असतो. त्या त्याला त्याला पण राज्यमंत्र्यासारखं जे कॅबिनेटची मीटिंग असते त्या कॅबिनेटची मीटिंगमध्ये पार्टिसिपेट करता येत नाही, पण तो आपला स्व त्याला रिपोर्टिंग करायची गरज नसते कॅबिनेट मंत्र्याला. जर एखाद्या समजा आता एक आपण से कुठला पण सेक्शन घेऊया, एक कृषी खातं असेल तर कृषी मंत्रालयाचा एक कॅबिनेट मंत्री असणार, पण त्याला एक सपोर्टिंग म्हणून राज्यमंत्री पण असतो. पण कृषी मंत्री विथ इंडिपेंडंट पोर्टफोलिओ असं जर घेतलं तर जो इंडिपेंडंट पोर्टफोलिओचा जो आमदार असतो त्याला जो कॅबिनेट मिनिस्टर असतो त्याला रिपोर्टिंग करायची गरज नसते, पण राज्यमंत्री जो असतो किंवा स्टेट मिनिस्टर असतो त्याला रिपोर्ट करण्या रिपोर्टिंग करण्याची गरज असते कॅबिनेट मंत्र्याला. तर अशा प्रकारे ही रचना असते. आणि आपल्या आपली जी महाराष्ट्राची आमदारांची संख्या ही टू एटी एट आहे, त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामुळे टू एटी एटचे फिफ्टीन पर्सेंट म्हणजे कायद्यानुसार पंधरा टक्केच म म मंत्रिमंडळ ते ब मंत्रिमंडळाचे सदस्य आपण आपण त्यांना शपथ देऊ शकतो. म्हणजे महाराष्ट्रामध्ये टोटल फॉर्टी थ्री म्हणजे टू एटी एटीचे फिफ्टीन पर्सेंट म्हणजे फॉर्टी थ्री फोर्टी थ्रीपेक्षा जास्त मिनिस्टर आपल्याला करता येत नाही. मिनिस्टर सग कारण जर मिनिस्टर जास्त वाढवले तर त्याचा बोजा म्हणजे त्याचा खर्च, त्याच्या सेक्युरिटीचा प्रश्न असतो आणि इतर हाप जे त्यांचे जे अलाउन्सेस असतात किंवा त्याला त्यांच्या सुखसुविधा असतात, त्यांना राहायला बंगले, ह्या सगळ्याचं बर्डन स्टेटच्या म्हणजे महसूल खात्यावरती येतं. त्याच्यामुळे एक ठराविक एक मर्यादा म कायद्याने ठरवून दिलेली असते. त्या सभा ज्या सभागृहामध्ये जेवढ्या आमदारांची संख्या त्याच्या पंधरा टक्के आपण मंत्रिमंडळामध्ये आमदारकीला देऊ म्हणजे म मंत्रिपद त्यांना देऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे हे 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 जे आत्ता जे जे आहे फोर्टी थ्री हे जम्बो मन म्हणतो म्हणू शकतो, म्हणजे जेवढी लिमिट होती तेवढी पूर्ण, पण प्रत्येक वेळेला फोर्टी थ्री मिनिस्टर करतात असं काही नाही. आता जे अडीच वर्षामध्ये शिंदे आणि शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या याच्यामध्ये मला वाटतं थर्टी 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 थ्री एवढेच मिनिस्टर होते. पहिल्यांदा तर ते ते तिघच जणच पूर्ण राज्याचा कारभार चालवत होते काही काही वेळ. मग ज्यावेळेला ज्यावेळेला म ज्या वेळेला एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली त्यावेळेला दोन तीन महिने फक्त देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हेच पूर्ण डिपार्टमेंटचा कारभार बघत होते. त्याच्यानंतर राष्ट्रवादी जॉईन झाली आणि मग राष्ट्रवादीला काही चे काही मंत्री केले, शिवसेनेचे काही मंत्री केले आणि भाजपचे काही मंत्री झाले. मग आणि अराऊंड ते मला वाटतं थर्टी थ्री थर्टी टू हे मिनिस्टर होते. त्याच्यामुळे पूर्ण त्यांनी एवढे जम्बो म हे मंत्रिमंडळ बनवलं नव्हतं. पण मला आठवतं आहे शिवसेना भाजपचे सरकार नाईंटी फायला आलं त्यावेळेला हे असंच होतं, कारण जेव्हा कोअलिशनचे सरकार बनतं त्यावेळेला प्रत्येक पक्षाला खुश करण्यासाठी त्यांना काही मंत्रिपद द्यावे लागतात, त्याच्यामुळे ते मंत्रिमंडळ हे मोठं जम्बो होतं. तर तसं आत्ताही जम्बो म मंत्रिमंडळ झालेलं आहे. जम्बो मंत्री जम्बो मंत्रिमंडळ झाल्यानंतर पू पूर्ण महसूल खात्यावरती त्याचा बर्डन येतच येतं, कारण तेवढे पैसे वेस्ट होतात. सेक्युरिटी त्या मंत्र्यांना द्यावी लागते, त्यांना गाड्या, त्यांना बंगले, त्यांचे अलाउन्सेस असतात, वेगवेगळे भत्ते, ज्याला अलाउन्सेस म्हणजे वेगवेगळे भत्ते असतात, ते भत्ते त्यांना पे करावं लागतं. त्याच्यामुळे जो काही फायनान्शियली थोडासा बर्डन येतं, तर अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कॅबिनेट आणि राज्यमंत्री किंवा राज्यमंत्री विथ इंडिपेंडन्स चार्ज किंवा त्याला राज्यमंत्री हा स्वतंत्र कारभार असं मंत्रिमंडळाचा एकूण आकार. मित्रांनो, हा माझा छोटासा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि Guravki या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.